श्री राम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजच्या शिवमहापुराणातील भागातील कथेमध्ये आपण सर्व तीर्थामध्ये देश, काल, पात्र आणि दानाशी जे आपण दान धर्म करतो तो कसा करावा, आपण नेहमी पाहत असतो, आपण विचार करत असतो, आपण कोणत्या तरी एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन मनाला विश्रांती द्यावी या जागेचा आपण शोध घेत असतो, म्हणून तीर्थयात्रेला जातो, तीर्थयात्रा करतो. त्यावर ऋषीगण शौनकजींना विचारतात, हे महर्षी, असे कोणते असे कोणते सुंदर स्थान आहे त्या ठिकाणी आपण कर्म करण्यासाठी, देवांची पूजा करण्यासाठी चांगले स्थान आहे. त्यावर सूत म्हणतात, हे मुनिजन, देवयज्ञ करण्यासाठी, देवांची पूजा करण्यासाठी जे आपले धर्मग्रंथ आहेत त्यांचे अध्ययन करण्यासाठी आपले घर हेच योग्य साधन आहे. शुद्ध आणि पवित्र घरामध्ये केलेली कर्मे ही उत्तम फलदायी अशी असतात. त्यानंतर जे आपलं घर आहे, आपल्या घरामध्ये जे आपण देवघर सजवलेले आहे त्या ठिकाणाव्यतिरिक्त गाईचा गोठा, आपण कोठा म्हणतो, गाईचा गोठा, जलाशय, बेलीचे झाडाजवळ, बेलीचे झाडाखाली तुळस, पिंपळ असा ज्या ठिकाणी जे पुण्यवान वृक्ष आहेत त्या वृक्षांच्या परिसरामध्ये किंवा देवालय, शिवालय, नदी किनारा, गंगा, सिंधू, गोदावरी, कृष्णा, तुंगभद्रा, शरयू, शिप्रा अशा पवित्र नद्यांच्या काठावर, ताम्रपर्णी, सिंधू, शरयू, नर्मदा अशा नद्यांचे जे किनारे आहेत हे एकदम सुंदर पूजेसाठी असून त्यापेक्षा अधिक सुंदर समुद्र तट, समुद्राच्या काठावर उत्तम ठिकाण असून त्यापेक्षा पर्वत शिखर, पर्वतांच्या शेवटी ज्या ठिकाणी एखादं शिवालय आहे, भगवान महाविष्णू नारायण यांचं मंदिर आहे, ही स्थाने एकापेक्षा एक दहापट पवित्र आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं ज्या ठिकाणी मन रमते ते खरे ठिकाण आपल्या साधनेसाठी उपयुक्त आहे. तुकाराम महाराज आपल्या काव्यामध्ये, अभंगामध्ये लिहितात, परमेश्वराचं नाव घेण्यासाठी, बाबा भोले भंडारी यांचं नाम संकीर्तन करण्यासाठी आपल्याला कोठे जावयाची गरज नाही. ते म्हणतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत अळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. बाबांनो, भगवंताचे देवादिदेव महादेव आणि त्यांचा आराध्य असलेले भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांची आराधना करण्यासाठी, यांचं भजन करण्यासाठी आपण वर्णन केलेले ठिकाण हे तर पवित्र आहेतच, परंतु ज्या ठिकाणी आपले मन रमते त्या ठिकाणी राहून आपण आपल्या इष्टदैवतांची उपासना करून, त्यांचं नाम संकीर्तन करून आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे. कलियुगामध्ये फक्त आणि फक्त नाम संकीर्तनानेच या जीवाचा उद्धार होणार आहे. म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो भगवते रुद्राय नमः. हरिहर एकच आहेत. शिवांचे हृदय विष्णू आहे आणि विष्णूंचं हृदय शिव आहे. ज्या भगवान महाविष्णू नारायण यांच्या चरणतीर्थापासून गंगा निघालेली आहे, ती बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांनी आपला शिरोधार्य मानून तिला आपल्या जटामध्ये धारण केलेला आहे. आणि पंढरीचा पांडुरंग भगवान श्रीकृष्ण यांनी आपल्या मस्तकावर शिवलिंग धारण केलेला आहे. त्यावर पांडुरंगाचे जे पहिले भक्त आहेत ते म्हणजे माझे भोळे भाबडे महादेव देवादिदेव. एका जनार्दनी वैष्णव, नाथ महाराजांनी लिहिलेला आहे, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव, सर्वात पहिले संत, पहिले वारकरी जे आहेत, पहिले वैष्णव जे आहेत ते म्हणजे बाबा भोले भंडारी हे आहेत. त्यामुळे बाबांनो, हरिहर हे वेगळे नसून ते दोन्ही एकच आहेत. हरिहरामध्ये भेद करू नका, एवढीच मी आपल्या चरणी नम्र विनंती करतो. आणि हरिहरामध्ये भेद करून आपल्या जीवाचे अकल्याण करून घेण्याचा प्रयत्न करू नका. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने.